एक झाड माँ के नाम मोहिमेअंतर्गत अमरावती पोलीस आयुक्तालयाकडून बडनेरा पोलीस स्टेशन अंतर्गत येथील RDIK कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना 100 रोपट्यांचे वाटप करून पर्यावरण संतुलन संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. जागतिक तापमानातील वाढीमुळे पृथ्वीवरील मानवाचे, सजीवांचं अस्तित्व धोक्यात आलं आहे. वाढती लोकसंख्या, वाहनांचा अतिवापर, त्यामुळे निर्माण होणाऱ्या प्रदूषणामुळे शहरात श्वास घेणे कठीण झालं. शुद्ध हवा, ऑक्सिजन पाहिजे असेल तर झाडाशिवाय पर्याय नाही. वृक्ष आपल्याला फक्त पाणी, फुलेच देत नाही तर आपल्याला जगण्याची ऊर्जा देतात. याकरिता वृक्षारोपण ही काळाची गरज बनली आहे. या उद्देशाने प्रेरित होऊन एक झाड माँ के नाम हा उपक्रम राबविण्यात येत आहे. अमरावती पोलीस आयुक्तालयाच्या वतीने बडनेरा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून बडनेरा RDIK कला व विज्ञान महाविद्यालयात वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना 100 वृक्षाचे वाटप करण्यात आले व विद्यार्थ्यांचे अंगणात, परिसरात किंवा शेतात लावून वृक्षाचे संगोपन व संवर्धन करण्याचे सूचना प्राचार्य RD Deshmukh यांनी विद्यार्थ्यांना केल्या.
वाक्य, एक पेड माँ के नाम, बरोबर आहे ना? म्हणून आईच्या नावाने एक आपल्याला झाड ते लावायचं आहे. जसं आपण आईवर प्रेम करतो त्याचप्रमाणे प्रेम त्या झाडावर आई समजूनच प्रेम करायचं आहे. आलं का लक्षात? म्हणून हे झाड प्रत्येकाला जे दिलेलं आहे हे आपल्याला पोलीस डिपार्टमेंट म्हणजे आपलं जे पोलीस स्टेशन बडनेरा आहे, इथले जे ठाणेदार साहेब आहे यांच्या मार्फत आपल्या पूर्ण विद्यार्थ्यांना हे झाड लावण्यासाठी दिलेलं आहे. तर सर्वांनी हे झाड ज्यांना ज्यांना जमत असेल त्यांनी हे झाड घेऊन जायचं आणि आपल्याला जिथे सोयीचं वाटते, कोणाच्या अंगणात असेल किंवा शेतात असेल, शेताच्या बांधावर असेल, तिथे ते झाड लावायचं. लावल्यानंतर लावताना पन्नी व्यवस्थित फाडायची, पहिल्यांदा गड्डा करायचा छोटासा आणि त्याच्यात ते झाड ठेवायचं आणि ठेवल्यानंतर प्रत्येकाकडे मोबाईल आहे, एक सेल्फी काढायचा. आलं का लक्षात? लावल्यानंतर एक सेल्फी काढायचा आणि तो सेल्फी ज्युनियर्समध्ये त्या त्या शिक्षकांना पाठवा. म्हणजे कॉमर्सचे विद्यार्थी असेल तर साबळे सरांना, आर्टचे असेल तर एखाद्या मॅडमला, आणि तसंच सायन्सचे असेल तर मोरे सरांच्या ह्याच्यावर. आणि आपले जे सिनियरचे पोरं आहे, सिनियरच्या विद्यार्थ्यांनी सर्वच्या सर्व हे जे सेल्फी आहे हे पिंपळे मॅडमकडे पाठवायचं. याचा तुम्हाला एक चांगल्या तऱ्हेचं एक सर्टिफिकेट जे तुम्हाला भविष्यात कामात पडेल, हे सर्टिफिकेट आम्ही पोलीस डिपार्टमेंट आणि कॉलेज याच्या संयुक्त सहीने तुम्हाला देण्यात येईल. ओके.
त्याचप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांनी एक झाड मा के नाम या मोहिमेअंतर्गत वृक्षरोपटे वाटप करताना आपले मनोगत व्यक्त केले.
एक झाड माँ के नाम या शासनाच्या मोहिमेअंतर्गत आज बडनेरा येथील RDIK महाविद्यालयात आयुक्त कार्यालयाकडनं वृक्षारोपणाचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि या वृक्षाचं जे वाटप आहे प्रत्येक विद्यार्थ्यांना करण्यात आलेलं आहे आणि संगोपन करणे आणि संवर्धन करणे ही त्यांची जबाबदारी राहील. या उद्देशाने पर्यावरणपूरक असं एक वृक्षारोपण कार्यक्रमसुद्धा झालेला आहे. या संदर्भात माझ्यासोबत बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत सुनील चव्हाण सर, त्यांच्यासुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगता सर या मोहिमेसंदर्भात?
आज RDK कॉलेजमध्ये आपण ही वृक्षारोपण किंवा वृक्ष वाटपची योजना राबवलेली आहे. त्यामध्ये 100 आपण झाडं आज वाटप केलेली आहेत. सगळे चांगले झाडं आहेत. चिंच, आवळा, लिंबू हे तिन्ही झाडं मुद्दामून आम्ही नर्सरीमध्ये जाऊन चांगल्या उपयुक्त झाडे आणली होती की जरी लावले तरी त्याचा भविष्यात त्या विद्यार्थ्यांना किंवा जे कोणी लावेल त्याचा त्यांना फायदा व्हायला पाहिजे आणि त्यांनी ते आवडीने लावले पाहिजे, त्याचा दुरुपयोग होता कामा नये. याकरता आम्ही स्वतः जाऊन ती झाडं आणली, आज इथं लावली. विद्यालयाचे प्राचार्य माननीय देशमुख सरांनी आम्हाला इथं कार्यक्रम करण्यास परवानगी दिली, त्याबद्दल त्यांच्या शाळेचे, त्यांच्या सर्व विद्यार्थ्यांचे तसेच त्यांच्या शिक्षक स्टाफ यांचासुद्धा मी खूप खूप आभारी आहे. नेहमीच ते आम्हाला सहकार्य करतात. विद्यार्थ्यांना माझं आव्हान आहे की जी झाडं दिलीत त्यांनी ती खरंच आपल्या आईला आपण जसं जपतो त्या पद्धतीने जपा आणि त्याचं संगोपन करा. ते नक्कीच तुम्हाला आईप्रमाणे सावली किंवा छाया देईल आणि फळं पण देतील, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रमाधिकारी प्राध्यापिका डॉक्टर संचिता पाटील यांनी वृक्षारोपण व संवर्धन यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आणि या संदर्भात माझ्यासोबत आहेत या महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या समन्वयक संचिता पिंपळे मॅडम. काय सांगणार या उपक्रमाबद्दल?
एक खूप चांगला उपक्रम बडनेरा पोलीस तसंच RDIK महाविद्यालयाच्या वतीने घेण्यात आला आहे आणि यामध्ये विद्यार्थ्यांना झाडाचे वाटप करण्यात आलेले आहे. आणि आपल्याला माहिती आहे, नुकतंच अमरावती शहराला बेस्ट एअर क्वालिटीचा अवॉर्ड मिळालेला आहे आणि यामध्ये ही जी मोहीम आहे ती अजून चांगलं भर पाडणार आहे. आणि अजूनच आपल्या 16 सप्टेंबरला ओझोन डे सेलिब्रेट होणार आहे आणि ही एक जागरूकता मोहीम आहे की आपली ओझोन लेअर जे डिप्लिशनमध्ये जात आहे त्यामध्ये जे आपण झाडं लावू, जेवढे जास्त झाडं लावू तेवढं जास्त जे आहे ते ओझोन लेअरला प्रोटेक्ट करेल आणि अजून आपली जे अमरावती शहराची जी ब्युटी आहे ते वाढवण्यामध्ये मदत करेल.
या मोहिमेच्या माध्यमातून आपण नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना काय संदेश देणार?
या मोहिमेच्या माध्यमातून मला विद्यार्थ्यांना हे सांगायचं आहे की जेवढे जास्त झाडं आपण लावू आणि त्यांचं संगोपन करू तेवढंच वातावरणामध्ये संतुलन निर्माण होणार आणि हे जे अनियमित ऋतूमध्ये परिवर्तन होत आहे ते कमी होण्यास त्याची मदत होईल. म्हणून जास्तीत जास्त झाडे लावा. नुसतं झाडे लावूच नका, तर त्याचं संगोपनसुद्धा करा, जेणेकरून आपलं जो पर्यावरण बदल आहे, ज्याच्यामध्ये जे अनियमितता आलेली आहे वातावरणामध्ये, ते कंट्रोलमध्ये येईल.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर RDIK महाविद्यालयात पोलीस विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांना रोपट्याचे वाटप करण्यात आले. यामध्ये आवळा, नीम, पिंपळ या वृक्षांचा समावेश होता. या प्रसंगी प्राचार्य RD Deshmukh, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण, प्राध्यापिका संचिता पाटील, प्राध्यापक पाटील, प्राध्यापक डॉक्टर देशमुख, पोलीस विभागाचे ASI Gudde, head constable Vachan Pandit, महाविद्यालयाचे प्राध्यापक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कारण भाऊच्या मी व्हिडिओ बनवला बरं.
अशाच ताज्या व नवीन घडामोडी जाणून घेण्याकरिता बघत रहा BCN news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.